बघा मित्रांनो, टीव्ही आणली आम्ही ना आज मस्त. आणि आज बायको रुसून बसली बघा. तिला अजून याच्यापेक्षा मोठी टीव्ही पाहिजे नव्हती. ती म्हणली छोटी टीव्ही झाली, अजून याच्यापेक्षा मोठी टीव्ही पाहिजे नव्हती. म्हणजे टीव्हीवर <laughs> हे अजून मोठी पाहिजे नव्हती का? बघा मित्रांनो, केवढी मोठी टीव्ही आहे.
पंचावन्न पंचावन्न पाहिजे.
बघा एवढी मोठी टीव्ही आहे मित्रांनो. आणि ही म्हणते अजून मोठी पाहिजे नव्हती. आता किती मोठी आणायची मित्रांनो. आता टीव्ही वाला येईल मित्रांनो, मस्त टीव्ही फिट करायची, मस्त टीव्ही बघायची आज. आज रात्रभर झोपायचंच नाही, नुसती टीव्ही बघायची, चॅनल बदलावायची.
टीव्ही कोणाची आहे? पहिली टीव्ही माझीच होती.
आता कसे
ही बी माझीच आहे.
हो मामान दिलेत ना पैसे, त्याच्यामुळे.
मग माझ्या ऑपरेशनचे पैसे बी दिले आहे ना.
भाऊ भाऊ पंधराशे रुपये देतो दर महिन्याला. हा भाऊ ये, हा पंधराशे देतो, ते भाऊ पंधराशे, तीन हजार. तू एक भाऊ झोपलाय घरात, तिघी मिळून साडेचार हजार रुपये महिन्याला येतात म्हणल्यावर टीव्ही नाही आता वॉशिंग मशीन, फ्रीज.
फ्रीज नाही घ्यायची.
हा
फ्रीज नाही घ्यायचं.
मग काय घ्यायचं?
Washing machine.
Washing machine.
मग
बरोबर हाताने कपडे धुता येत नाही का?
आता मी कशा हाताने कपडे धुईल?
हा
मी कशा हाताने कपडे धुईल म्हणलं एवढं मोठं ऑपरेशन झालं.
काय झालं? ऑपरेशन आहे यार असे
कपडे हाताने धुवायला मी ब्लँकेट ब्लँकेटसाठी घ्यायची आहे मला मशीन.
ब्लॅकेटसाठी ब्लॅकेट मी धुतो की तू काय टेन्शन घेते?
मी साबण धुवून ठेवलेलं वाळत टाकून तिथे.
माझ्याकडे द्यायचे, इकडे पुलावर इकडून पुलावर टाकायचे आणि तिकडे पिचिंगला काढायची.
हो.
धुवून येते ते, धुवून येते धुवून. बघा मित्रांनो, टीव्ही फिटिंग करण्यासाठी आपल्याकडे आता भाऊ आलाय डोकीवरून, तुम्ही बघू शकतात. चला बघा मित्रांनो, हे आले आपल्याकडे टीव्ही फिट करण्यासाठी. हा हे पकड नाही रे, गाडीत नाही का? बघा मित्रांनो, डोकीहून आले स्पेशल टीव्ही फिट करण्यासाठी. आता आपली टीव्ही आज चालू होणार आहे मस्त. मालक बी आले आता. <laughs>
हँग असतं ना ती?
हं? कोणतं? आपल्याकडे असं होतं की नाही?
नाही नाही, आम्हाला काय माहित आहे.
तुम्हाला काय माहिती आहे?
नाही, मला तिने आता सांगितलं तू. मला माहित होतं.
आज मैं है सुपरहीरो, मैं सबको मार दूंगा. आ? मुझको सबको मार.
हे, हे, हे.
निवारण.